धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदानाला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला आहे. तरुणांसह वयोवृद्ध तसेच नवमतदारांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सहकुटुंबसह शहरातील दुधडिया हायस्कूल येथे मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान झाल्यानंतर त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत "अबके बार 400 पार" ही प्रतिक्रिया दिली आहे. तसेच शहरातील आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी देखील आपला मतदानाचा हक्क शहरातील पारा रोडवरील गरुड प्रायमरी हायस्कूल येथे बजावला आहे. दुपारी 5 वाजेपर्यंत धुळे लोकसभा मतदारसंघात 50% मतदान झाल्याचं समजते. धुळे लोकसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या, तर काही मतदान केंद्रांवर उन्हाच्या फटक्यामुळे नागरिकांचा अल्प असा प्रतिसाद दिसून आला. काही किरकोळ घटना वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. देवपुरातील शाळा क्रमांक 10 येथे काही मिनिटांसाठी दोनदा मतदान यंत्र बंद पडले होते. मात्र मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे मतदान यंत्र काही मिनिटातच सुरू झाले. धुळे लोकसभा मतदारसंघात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदारांनी मतरूपी आशीर्वाद कुणाला दिला, कुणाच्या पारड्यात मतदार राजाने मतांचे दान केले, भामरे हॅट्रिक करणार की बच्छाव निवडून येणार, याचा निकाल 4 जूनला लागणार आहे.
आज मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, राष्ट्रहितासाठी मतदान करा, मोठ्या संख्येने मतदान करा. मतदान करणं हे राष्ट्रीय लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. ज्या पद्धतीने सकाळी 7 वाजेपासून रांगा लागलेल्या आहेत, लोकांनी संकल्प केलेला आहे 2024मध्ये मोदींना पंतप्रधान करायचं.
नगर सेवक देवपुर 10 नंबर स्कूल के अंदर बूथ क्रमांक 38, इसके अंदर में एक प्रॉब्लम आया था. यहाँ के जो अधिकारी है, इलेक्शन अधिकारी, वो मेरे को ठीक है, तुम मेरे साथ में रहो. साथ में के बाद में मशीन का काम किए, काम करने उन्होंने डायरेक्ट फ़ोन, एक दिल्ली कोई उन लोगों का आदमी था, उसको फ़ोन लगाए. फ़ोन लगा से उन्होंने देखे कि भाई डिस्प्ले पे जो लिख के आ रहा था, लिख के आने के बाद में वो डिस्प्ले का वहाँ बोले वो लोगों ने, भाई ऐसा ऐसा प्रॉब्लम है, इधर का ये करो, उधर का वो करो. करने के बाद मशीन ज़्यादा से ज़्यादा 10 से 15 मिनट बंद रहा, पर फटके में उसका काम हुआ. और यहाँ जो हमारे 10 नंबर के अंदर जो समस्या हो रही थी, वो समस्या दूर हो गई.
It was my first time. It's a mixed feeling, nervous plus excitement. I'm quite nervous, but still, I think I should vote for the very first time and give my vote to the perfect person to improve our city as well as our India.
प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, Dhule.